प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे अरे बुलंद आवाज कुणाचा?
मागे अरे मागे अरे. ओ ओ ओ काका.
माननीय या कांदा निर्यात बंदी करणाऱ्या शासनाचा अरे बुलंद आवाज कुणाचा? या कांदा निर्यात बंदी करणाऱ्या शासनाचा, या बेरोजगारी वाढवणाऱ्या शासनाचा, या इलेक्ट्रॉल बॉन्डचा फ्रॉड करणाऱ्या शासनाचा, नकली गॅरंटी.
आज अ, हिंदू संस्कृतीत पवित्र मानला जाणारा होलिका उत्सव आज युवा सेनेने आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केलेला आहे. यात मागील पाच वर्षात सत्ताधारी भाजप पक्षाने ज्या पद्धतीने नागरिकांवर अत्याचार, अन्याय केलेला आहे, त्या अन्याचा अत्याचाराला या ठिकाणी पवित्र अग्निकुंडात आम्ही त्यांना तिलांजली दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळात इडापिडा जावो, बळीचं राज्य येवो, उद्धव साहेबांचं राज्य या महाराष्ट्रात येवो आणि देशातही महाविकास आघाडीचंच राज्य येवो, इंडिया अलायन्सचं राज्य येवो, अशी संकल्पना आणि आज अशी अपेक्षा आम्ही या होळीच्या होळी अग्निकुंडासमोर आम्ही केलेली, युवा सेनेने केलेली आहे. शेतकरी आत्महत्या म्हणा, शेतकऱ्यावर अत्याचार, अन्याय म्हणा, दिनदहाडे गोळीबार म्हणा, तसेच इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणा, कार्यात निर्यात कांदा निर्यात बंदी म्हणा, असे एक नाही अनेक महिला अत्याचार म्हणा, तिथं मणिपूरमध्ये महिलांना नंग फिरवण्यात आलं, परंतु तिथं नरेंद्र मोदी गेले नाही. याचा आज या ठिकाणी आम्ही आगळ्यावेगळ्या पद्धतीने निषेध केलेला आहे.
शेतकऱ्यांची आत्महत्याला प्रवृत्त करणाऱ्या शासनाचं, Mahagai वाढवणाऱ्या शासनाचं, या मणिपूर हिंसाचार करणाऱ्या शासनाचं, या हुकुमशाही करणाऱ्या शासनाचं, या बेरोजगारी वाढवणाऱ्या शासनाचं, पक्ष फोडी करणाऱ्या शासनाचं.
सर्व लावलं मणिपूर शेतकरीची आत्महत्या.
अरे टाचन पिन लावणारे मनोज वर
शाही.
टाचन पिन नाव दिसू द्या आम्हाला. हा बस द्या बॉल बाजूला कर मनोज मनोज हा द्या बॉल. श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं. अरे जय भवानी. या बेरोजगारी वाढवणाऱ्या शासनाचं, या शेतकरीला आत्महत्या प्रवृत्त करणाऱ्या शासनाचं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.